रुग्णसेवक ग्रुप महाराष्ट्र राज्य यांनी दिवाळीनिमित्त लोकनिधीमधून मायेची ऊब या उपक्रमाअंतर्गत एकशे एकाहत्तर निराधार, गरीब व गरजू लोकांना लोकनिधीमधून ब्लँकेट वाटप केले. नोव्हेंबर महिन्यात थंडीचे प्रमाण वाढलेले असते आणि अशा काळात निराधार लोकांकडे अंगावर घ्यायला चादर सुद्धा नसतात. कसे तरी करून ते आपला उदरनिर्वाह करत असतात आणि अशा काळात त्यांना मायेची ऊब आवश्यक असते. त्या अनुषंगाने पाच नोव्हेंबर रोजी रुग्णसेवक ग्रुप महाराष्ट्र राज्य यांनी अकोला, अमरावती, DARYAPUR, शेगाव, नागपूर येथील निराधार, गरजू व गरीब समाज घटकांना ब्लँकेट वाटप करून त्यांना मायेची ऊब दिली. रुग्णसेवक ग्रुप महाराष्ट्र राज्य हा ग्रुप समाजामध्ये असलेल्या विविध सामाजिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. ते विशेषतः रक्तासंबंधात काम करतात, पण काळानुसार वेळेत बदल होते. त्याचप्रमाणे रुग्णसेवक ग्रुप यांनी सुद्धा आता समाजामध्ये असलेल्या सामाजिक समस्यांना मुळापासून संपवण्याचा विडा हातात घेतला आहे आणि भविष्यात असे सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक विकासासाठी ते आपला खारीचा वाटा देणार आहेत. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, DARYAPUR.